तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर 1 नोव्हेंबर रोजी राज्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये पाऊस हा कसा असणार आहे याविषयीची माहिती ही प्रादेशिक हवामान केंद्राने नवीन पद्धतीने अपडेट केलेली आहे आणि तीच अपडेटेड माहिती आपण विथ प्रूफ पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा नकाशा 1 नोव्हेंबर 2025 रोजीचा आहे की ज्यावरती या दिवशीचा हवामान अंदाज, पावसाचा अंदाज हा अपडेट केलेला आहे. तर तो आपण येथे सविस्तरपणे पाहूया. त्यामध्ये तुम्ही सुरुवातीला पाहू शकता येथे आहे नांदेड, त्यानंतर परभणी, जालना, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, धुळे, नंदुरबार व नाशिकचा संपूर्ण भाग येथे आहे. त्यानंतर अहिल्यानगर असणार, बीड, त्यानंतर लातूर, त्याचबरोबर सातारा, पुण्याचा देखील संपूर्ण भाग यामध्ये आहे व साताऱ्याचा देखील संपूर्ण भाग यामध्ये आहे. त्यानंतर असणार रत्नागिरी. हे सर्व जिल्हे तुम्ही पाहू शकता. हे जे सर्व जिल्हे आहे ते आपण रेड कलरमध्ये टिक केलेले आहेत, लाल कलरमध्ये टिक केलेले आहेत आणि या सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट हा प्रादेशिक हवामान केंद्राने 1 नोव्हेंबरसाठी जारी केलेला आहे. परंतु या जिल्ह्यावरती तुम्ही पाहू शकता हे विजेचं साईन हे कॉमनली देण्यात आलेलं आहे. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की या जिल्ह्यामध्ये जरी येलो अलर्ट हा देण्यात आलेला नसला तरी या जिल्ह्यामध्ये विजांचा कडकडाट हा तुरळक ठिकाणी काही ठिकाणी पाहायला मिळणार आहे. अशा प्रकारची देखील अपडेट यामध्ये देण्यात आलेली आहे. आणि राहिला विषय ग्रीन अलर्टचा, तर ग्रीन अलर्ट म्हणजे नो वॉर्निंग नो ॲक्शनचा इशारा देखील या क्षेत्रामध्ये, या जिल्ह्यामध्ये प्रादेशिक हवामान केंद्राकडून 1 नोव्हेंबरसाठी देण्यात आलेला आहे. त्यानंतर आता आपण उर्वरित जिल्हे जे की तुम्ही इथे पाहू शकता त्यामध्ये असणार सिंधुदुर्ग, कोल्हापूर व कोल्हापूरचा खालील भाग, समुद्र किनाऱ्याचा भाग, या सर्व जिल्ह्यांसाठी देखील या तीन ठिकाणी देखील ग्रीन अलर्टच आहे. पण येथे विजेचं साईन हे आपल्याला पाहायला मिळतंय. म्हणजे याचा अर्थ असा आहे की या ठिकाणी देखील विजांचा कडकडाट पाहायला मिळेल, पण येथे नो वॉर्निंग नो ॲक्शनचा इशारा हा प्रादेशिक हवामान केंद्राने दिलेला आहे. तर त्यानंतर आता आपण राज्यातील उर्वरित पावसाचा अंदाज काय आहे तो येथे पाहूया. त्यामध्ये तुम्ही येथे आता पाहू शकता सोलापूर, त्याचबरोबर ठाणे, पालघर, मुंबई, त्यानंतर रायगड व बुलढाणा, वाशिम, अकोले, त्यानंतर अमरावती, यवतमाळ, हिंगोली, वर्धा, नागपूर, त्यानंतर भंडारदरा, गोंदिया, चंद्रपूर व गडचिरोली हे सर्व जिल्हे तुम्ही पाहू शकता जे की मी पुन्हा रेड कलरमध्ये टिक केलेले आहेत. याच जिल्ह्यामध्ये फक्त आणि फक्त ग्रीन अलर्ट हा प्रादेशिक हवामान केंद्राने 1 नोव्हेंबरसाठी जारी केलेला आहे आणि यामध्ये कशाही प्रकारचं ढगाचं किंवा विजेचं साईन हे दाखवण्यात आलेलं नाही. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की या सर्व जिल्ह्यामध्ये पाऊस हा नसणार आहे. येथे फक्त ग्रीन अलर्ट म्हणजे नो वॉर्निंग नो ॲक्शनचा इशारा हा प्रादेशिक हवामान केंद्राकडून देण्यात आलेला आहे. तर तुम्ही आता येथे संपूर्ण आपल्या राज्याचा नकाशा पाहू शकता की ज्यावरती प्रादेशिक हवामान केंद्राने 1 नोव्हेंबर 2025 रोजीचा हवामान अंदाज हा जारी केलेला आहे.
प्रसिद्ध केलेला आहे. या अंदाजानुसार आपण अशा प्रकारची एक बाब आपल्या लक्षात येऊ शकते की आपण गेल्या 1-2 दिवसापासूनचे जे रिपोर्ट पाहतोय त्या रिपोर्टनुसार राज्यामध्ये काही काही प्रमाणात म्हणजे जसं 33 जिल्हे होते त्यावरून 30 जिल्हे, त्यावरून 26 जिल्हे आणि 18 जिल्हे अशा प्रकारचा देखील अंदाज हा कमी कमी होत गेला आणि त्यानुसार आजचा अंदाज तुम्ही पाहू शकता. या अंदाजामध्ये कुठेही राज्यातील कोणत्याही जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट हा दिलेला नाही किंवा कोणत्याही जिल्ह्यात जोरदार ते अतिजोरदार पाऊस होण्याचे संकेत देखील 1 नोव्हेंबर दिवशी वर्तवण्यात आले नाही. त्या दिवशी हवामान हे सगळीकडे सर्व जिल्ह्यामध्ये ग्रीन अलर्टमध्ये असणार आहे, पण काही ठिकाणी विजेंचा कडकडाट हा देखील पाहायला मिळणार आहे. अशा प्रकारची देखील शक्यता ही प्रादेशिक हवामान केंद्राने 1 नोव्हेंबर रोजीसाठी वर्तवलेली आहे. तर हा आहे अंदाज 1 नोव्हेंबर 2025 रोजीचा हवामान. ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.